भंडारा शहरातील नागपूर नाका येथील एका कार वॉशिंग सेंटरमध्ये काम करणाऱ्या साहिल तातुजी बागडे या तरुणाचा विजेचा धक्का लागून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना 21 सप्टेंबर रोजी सकाळी घडली. या प्रकरणी भंडारा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. भंडारा तालुक्यातील भोजापूर येथील साहिल बागडे हा नागपूर नाक्यावरील A1 washing सेंटरमध्ये कामाला होता. सकाळी 10 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान तो कारच्या मॅटिंगवर पाणी मारत असताना अचानक त्याला विजेचा जोरदार धक्का लागला. त्याच्यासोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांनी त्याला तात्काळ भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच साहिलचे वडील तातुजी बागडे यांनी रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी दिलेल्या तोंडी माहितीवरून भंडारा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जनबंधू हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.